महिलांनी स्वतःला कमी लेखू नये. अक्काताई नलवडे. सोन्याची शिरोली येथे महिला दिन कार्यक्रम. महिलांनी स्वतःला कमी लेखू नये, आपल्यातील क्षमता ओळखा, रोजच्या रहाटगाड्यात स्वतःकडे लक्ष द्या, योग्य आहार व्यायाम याच्या मदतीने स्वतःला जपा, असे प्रतिपादन भुदरगड पंचायत समितीच्या माजी सभापती अक्काताई प्रवीण नलवडे यांनी केले. त्या सोन्याची शिरोली तालुका राधानगरी येथे झालेल्या महिला दिन कार्यक्रमात बोलत होत्या. अध्यक्षस्थानी सरपंच अश्विनी गुरुनाथ चौगुले या होत्या.
राधानगरी पंचायत समितीचे आरोग्य विस्तार अधिकारी विजयमाला सातापा पाटील यांनी महिला लाजे खातर आपल्याला होणारा त्रास इतरांना सांगत नाहीत. कामाच्या व्यापात शरीर स्वच्छतेकडे दुर्लक्ष करतात, त्यामुळे भविष्यात अनेक आजारांना सामोरं जावं लागतं, प्रसंगी जीवावरही बेतते. हे टाळण्यासाठी महिलांनी दक्ष राहण्याची आवश्यकता आहे, असे सांगितले. सरपंच अश्विनी चौगले यांनी सावित्रीबाई फुले यांच्यामुळे महिलांना घराच्या बाहेर पडण्याची संधी मिळाली, या संधीचा योग्य उपयोग करून स्वतःला सिद्ध करा, असे सांगितले. यावेळी स्पर्धा परीक्षेतील विविध ठिकाणी निवड झालेल्या वैद्यकीय व अभियांत्रिकी शिक्षणासाठी निवड झालेल्या मुलींचा व त्यांच्या पालकांचा सत्कार करण्यात आला. विश्वकर्मा योजना व बचत गट चळवळीत महिलांना आलेल्या संधीबाबत राजेंद्र चव्हाण, आशा सेविका पूजा चौगले यांनी मार्गदर्शन केलं. राजमाता जिजाऊ व क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमांचं पूजन करून कार्यक्रमाची सुरुवात झाली. या कार्यक्रमास ग्रामपंचायत सदस्य सुवर्णा पोवार, तहसील कार्यालय प्रतिनिधी रेखा मुळे, संस्थेच्या अध्यक्षा संगीता संजय पारकर, उपाध्यक्ष आनंदी चौगले, अक्काताई नलवडे, विजयमाला पाटील, अश्विनी चौगले, रेखा मुळे, संगीता पारकर, आनंदी चौगले इत्यादी उपस्थित होते. स्वागत व प्रास्ताविक आर डी निउगरे तर आभार संजय पारकर यांनी मानलं. महानकार्य न्यूजसाठी विजय बकरे, राधानगरी.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.